चिंचणीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून फटाके वाजवू नये असं जे ठरलं आणि त्या ठरलेल्याला म्हणजे सार्वजनिक ठरलं आहे, असं कुठली बंदी आणून निर्णय घेऊन असं आमचं काही ठराव करून असं काही ठरलं नाही. अल्सेशियन कुत्रं होतं आणि ते नेमकं फटाक्याच्या आवाजानं घाबरून शेतात जाऊन जे त्यानं जीव सोडला आणि त्यावेळेपासून ठरलं लोकांचं, लहान मुलांचं खरं तर की आपण फटाके वाजवले नाही पाहिजे. दिवाळीच नाही तर यात्रा, सण, उत्सव, वाढदिवस अशा कोणत्याही कार्यक्रमाला इथे टिकलीसुद्धा वाजवत नाही. खरं तर चिंचणीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून फटाके वाजवू नये असं जे ठरलं आणि त्या ठरलेल्याला म्हणजे सार्वजनिक ठरलं आहे, असं कुठली बंदी आणून निर्णय घेऊन असं आमचं काही ठराव करून असं काही ठरलं नाही. पण त्याच्यापूर्वीचा जो या ठिकाणचं एक अल्सेशियन कुत्रं होतं आणि ते नेमकं फटाक्याच्या आवाजानं घाबरून शेतात जाऊन जे त्यानं जीव सोडला आणि त्यावेळेपासून ठरलं लोकांचं, लहान मुलांचं खरं तर की आपण फटाके वाजवले नाही पाहिजे. दिवाळीच नाही तर यात्रा, सण, उत्सव, वाढदिवस अशा कोणत्याही कार्यक्रमाला इथे टिकलीसुद्धा वाजवत नाहीत. आणि म्हणून फटाके वाजवू नये, त्यांना प्रदूषण होतं, पक्ष्यांवर, पाण्या प्राण्यांवर परिणाम होतो, असे सार्वत्रिक म्हणजे सगळीकडे चर्चा होती, त्याच्या परिणामांविषयी चर्चा होती, त्यासाठी कायदे केले जातात. परंतु ह्या चर्चा फक्त चर्चाच राहतात, त्याची अंमलबजावणी होताना दिसत नाही. आणि म्हणून चिंचणीसारख्या गावानं सार्वत्रिकपणे निर्णय घेत याची अंमलबजावणी करण्याच्या पद्धतीने सुरू केलेला प्रयत्न हा खरोखर प्रेरणादायी आहे. आणि म्हणून हे गाव एक पर्यावरणाचा विचार करत असताना त्यामध्येच जादाची भर म्हणून अशा फटाक्यापासून होणारं प्रदूषण, मग ते आवाजाचं असेल, धुराचं असेल आणि एकूणच सगळ्या पर्यावरणावर परिणाम करणार असेल, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि म्हणून ह्या गावानं सामूहिकपणे घेतलेला हा निर्णय म्हणजे बऱ्यापैकी सगळीजणं प्र प्रत्यक्षपणे राबवून हा त्याला प्रतिसाद देत आहेत, हेच खरं ह्या गावाचं सामूहिक सार्वत्रिकपणाचं वैशिष्ट्य आहे. खरं तर फटाक्यांचं होणारा दुष्परिणाम म्हणजे मुंबईत सात कोटीचं विक्री झाली, दिल्लीची हवा प्रदूषित झाली, मुंबईमध्ये श्वास घ्यायला त्रास होतो आहे, हवेचा जो त्याचा जो अंक आहे तो कमी झाला आहे. अशा ज्या पद्धतीनं बातम्या येतात, ज्या पद्धतीनं चर्चा होतात, लेख येतात, पण त्याच्या उपाययोजनांच्या मा बाबतीत मात्र काही होताना दिसत नाही. म्हणून हे कायदा करून थांबणार नाही, हे लोकांनी उत्स्फूर्तपणे लोकांनी ह्याला आता समजून घेऊन हे कसं विनाशकारी आहे, कसं हे पर्यावरणाला धोका करणार आहे, कसं हे मानवी शरीराला धोका करणार आहे, ह्याचा विचार केला पाहिजे आणि उत्स्फूर्तपणे लोकांनी हे थांबवलं पाहिजे, टप्प्याटप्प्यानं कमी करत थांबवण्याकडे गेलं पाहिजे.